लवकर घरी या म्हटलं म्हणून तो फोनवरच ओरडायला लागला मी येईपर्यंत जागी राहा गरम चपात्या कर मी गार जेवण खाणार नाही सुधीर म्हणाला पण तुम्हाला वेळेचं भान पण ठेवायला हवं यावेळी तुम्ही घराच्या बाहेर कोणतं महत्त्वाचं काम तर करत नाही मित्रांबरोबर मजा करत आहात मी अजून थोडा वेळच तुमची वाट पाहणार नाहीतर झोपून जाईन माधवी स्पष्ट म्हणाली रात्रीबरोबर साडेबारा वाजता सुधीर घरी आला फ्लॅट होता त्यामुळे भीतीचं कारण नव्हतं चोवीस तास सिक्युरिटी होती त्यामुळे माधवीने मेन गेट आतून लॉक केलं नव्हतं सुधीर दरवाजा उघडून आतमध्ये आला डायनिंग टेबलवर झाकून ठेवलेलं जेवणाचं ताट पाहून जोरात ओरडला माधवी उचल हे तुझं जेवण आणि परत गरम करून घेऊन ये त्याच्या आवाजाने माधवीला जाग आली नाही पण सुधीरची आई त्याच्या रूममधून बाहेर येऊन म्हणाली ती केव्हा झोपली आहे इकडे आणतात मी जेवण गरम करून घेऊन येते सुनबाईला तर तुझी काळजीच नाही नवऱ्याने जेवण खाल्लं की नाही खाल्लं पण ही महाराणी खाऊन पिऊन मस्त आरामात झोपली आहे आता मलाच या वयात माझ्या मुलाची काळजी घ्यावी लागणार सुधीरची आई लताताई आपल्या मुलाला समजवण्याऐवजी त्याला अजूनच भडकवत होत्या सुधीर रागाने लाल झाला आणि माधवीजवळ गेला झोपलेल्या माधवीचा हात ओढून तिला उठवलं आणि एक जोरा तिच्या गालावर वाजवली मी तुला म्हणालो होतो ना माझी वाट पाहिला मग तू कशी काय झोपलीस नवऱ्यासाठी गरम जेवणसुद्धा बनवू शकत नाहीस हेच संस्कार दिले आहेत का तुझ्या आईवडिलांनी जा आत्ताच्या आत्ता गरम जेवण वाढ सुधीर म्हणाला रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मी तुमची वाट पाहत होते मग गरम चपात्या करून ठेवल्या होत्या मी खूपच कंटाळले होते आज बाई पण आली नव्हती मुलांच्या परीक्षा चालू आहेत त्यांचा अभ्यास पण घ्यावा लागतो जर तुम्ही यावेळी बाहेरून कष्ट करून आला असता तर मी तुमची वाट बघत थांबले असते पण तुम्ही तर मित्रांबरोबर ड्रिंक करून स्टार्टरच्या नावाखाली भरपूर काही खाल्लं असेल मग सगळं जेवण करूनच यायचं होतं ना उगाचंच रात्रीच्या बारा वाजता तमाशा करण्यात काय अर्थ आहे रोज रोज तुमची वाट पाहून मी थकून जाते माझ्या तब्येतीवर पण त्याचा फरक पडू लागला आहे माधवी म्हणाली मग परत सुधीरने माधवीच्या गालावर जोरात वाजवली आणि म्हणाला तुला समजत नाही का मी काय म्हणत आहे परत एकदा जेवण करम गरम करून वाढ आणि चपात्या गरम कर नाहीतर तुझ्या भावाला फोन लावीन सुधीर म्हणाला माधवीच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं तेव्हा लताताई म्हणाल्या सुनबाई तुझं रडगाणं झालं असेल तर पटापट माझ्या मुलाला जेवायला वाढ बिचारा दिवसभर बाहेर काम करून थकून घरी येतो तुझं आणि तुझ्या मुलांचं पोट भरतो आणि त्या बदल्यात तुझी किटकिट ऐकून वैतागून त्याने तुझ्यावर हात उचलला त्यात एवढं रडण्यासारखं काय आहे एवढ्यात माधवीची छोटी ननन साक्षी रूममधून बाहेर आली आणि म्हणाली काय वहिनी काय हा तुमचा रोजचाच तमाशा आहे आरामात झोपायलाही मिळत नाही या घरामध्ये आता पटकन किचनमध्ये जाऊन दोन मिनटात जेवण वाढ नाहीतर परत एकदा दादा तुमची चांगलीच धुलाई करेल माधवी डोळ्यातलं पाणी पुसत डायनिंग टेबलवर ठेवलेलं ताट घेऊन किचनमध्ये गेली चपातीसाठी परत कणिक मळली आणि गॅसवर भाजी गरम करायला ठेवली बेटा लवकर घरी येत जाना घरी येताच सुनेला दोन वेळा कानाखाली वाजवली एकाच दिवसात सगळी कसर पूर्ण करणार आहेस का जर सुनबाईने आपल्या माहेरी सांगितलं तर ही सगळं सोडून तिच्या माहेरी निघून जाईल तुझ्या बहिणीचं अजून लग्न व्हायचं आहे अशा गोष्टी वाऱ्यासारख्या पसरतात लताताई सुधीरला म्हणाल्या ज्यांनी पहिल्यांदा आग लावली त्याच आता आग विझवण्याचा प्रयत्न करत होत्या तेव्हा सुधीर म्हणाला कुठे जाणार नाही ही बाप तर राहिला नाही माहेरी सावत्र आई आणि सावत्र भाऊ त्याने पण आपल्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न केलं ही तर सगळं आयुष्य इथेच घालवावं लागणार आहे लग्न झालं तेव्हा तूच म्हणाली होती की बायकोवर दबाव ठेव नाहीतर ती डोक्यावर बसेल या अगोदर पण तिच्यावर कितीतरी वेळा हात उचलला आहे तेव्हा लताताई म्हणाल्या तू जर तिला असाच मारत राहिलास आणि तिला जर मार लागला तर घरातलं काम कोण करणार मला तर आता घरातली कामं होत नाही जेव्हापासून हिची वहिनी आली आहे तेव्हापासून आठवड्यातून एक दोन वेळा तिच्या माहेरून फोन येतो बोलता बोलता सुनबाईने एकाचं दोन करून सांगितलं तर एवढ्यात माधवी गरम जेवण करून घेऊन आली सुधीरने एक घास एक घास खाल्ला आणि ताट उचलून जमिनीवर फेकून दिलं किती तेलकट भाजी बनवली आहे मीठ पण खूप जास्त घातलं आहे नऊ वर्ष झाले लग्नाला पण अजूनही तुला जेवणही बनवता येत नाही एवढं म्हणून सुधीर रूममध्ये निघून गेला जर पोटामध्ये जागाच नसेल तर भरलेलं ताट पण कसं आकर्षित होईल नेहमीप्रमाणे माधवी साफसफाई करू लागली सासूबाई आणि ननंदबाई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या सुधीर नेहमीच माधवीबरोबर असा व्यवहार करत होता माधवी आणि सुधीरच्या लग्नाला नऊ वर्ष झाले होते त्यांना एक आठ वर्षाचा मुलगा आणि पाच वर्षाच्या मुलीचे आईबाबा होण्याचे सौभाग्य प्राप्त झाले होते सुधीरच्या वडिलांचा स्वर्गवास झाला होता त्याच्यावर त्याची आई आणि दोन छोट्या बहिणींची जबाबदारी होती एका बहिणीचं लग्न त्याने तीन वर्षापूर्वीच केलं होतं आता छोटी बहीण साक्षी लग्नाची झाली होती माधवी जेव्हा चार वर्षाची होती तेव्हा तिच्या आईचा एक गंभीर आजारामुळे मृत्यू झाला होता तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं आई माधवीबरोबर सामान्य व्यवहार करत होती मुलगा झाल्यानंतर ती मुलावर लक्ष देऊ लागली ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर माधवीसाठी सुधीरचं स्थळ आलं होतं सुधीरबद्दल जास्त चौकशी केली नव्हती फक्त त्याच्याजवळ स्वतःचं चा घर आणि चांगली नोकरी होती माधवीच्या वडिलांसाठी एवढंच भरपूर होतं सुधीर आणि माधवीच्या लग्नानंतर लताताईंनी विचार केला सुनबाई आल्यानंतर त्यांचं महत्त्व घर आणि मुलाच्या जीवनात कमी होईल म्हणून त्या आपल्या मुलाला नेहमी बायकोवर दबाव ठेवण्यासाठी सांगत होत्या त्या म्हणत होत्या बायकोला जास्त महत्त्व देऊ नकोस नाहीतर ती डोक्यावर बसेल लताताई मुलाला आणि सुनेला एकत्र वेळ घालवू देत नव्हत्या सुनेला घरातल्या कामात बिझी ठेवत होत्या म्हणजे पतीपती एकत्र पतीपत्नी एकत्र येणार नाहीत सुधीर लग्नानंतर ही आपल्या मित्रांबरोबर जास्त वेळ खाण्यापिण्यात घालवत होता रोज रात्री उशिरा घरी येत असे लताताई मुलाला समजावण्याऐवजी मुलालाच सुनेविरुद्ध भडकवत होत्या माधवी घरातली नोकरांनी बनून नोकरांनी बनून राहिली होती खरंच म्हणतात लोक मर्द जर कच्च्या कानाचा असेल तर कधीच त्यांचा संसार व्यवस्थित होत नाही जर सासू आपल्या मुलाला सुनेबरोबर पाहू शकत नाही तर गावोगावी जाऊन त्याच्यासाठी मुली का शोधत असते त्याचं लग्न का करते मुलं झाल्यानंतर माधवीचा वेळ जास्तीत जास्त मुलांचं संगोपन आणि घरकामात जात होता आणि रोजच नवऱ्याकडून कोणत्या ना कोणत्या कारणावरून मार खात होती तिला माहीत होतं माहेरी वडील नाहीत सावत्राई त्यांनी लग्नावेळी सांगितलेलं होतं की आनंदाने दोन चार दिवस माहेरी आलीस तर माहेरचे दरवाजे तुझ्यासाठी उघडे असतील नाहीतर माहेरी तुझ्यासाठी जागा नाही माधवी नवऱ्यावर आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या निर्भर होती त्यामुळे मुलांसाठी ती सगळं सहन करत होती तिचा आत्मविश्वास पूर्णपणे तुटला होता तिच्यामध्ये हिंमतच नव्हती की चुकीच्या विरुद्ध आवाज उठवावा काही दिवसांनंतर माधवीला तिच्या बहिणीचा म्हणजेच मोहिनीचा फोन आला नमस्कार ताई तुमचा आवाज कोण असं वाटत आहे तुम्ही खूपच त्रासात आहात दुःखी आहात ताई तुम्ही मला तुमची छोटी बहीण समजा तुम्हाला काही त्रास असेल तर मला सांगू शकतात कदाचित मी तुमच्यासाठी काही करू शकते माझ्या लग्नावेळी भाऊजी आणि तुमच्या सासूबाईंना तुमच्यावर अपशब्दांचा उपयोग करून ओरडताना ऐकलं होतं म्हणून मी स्वतः समोरून फोन करून तुमची चौकशी करत असते मला वाटते तुमच्या सासरची मंडळी तुम्हाला खूप त्रास देतात तुम्ही निःसंकोच होऊन मला सांगू शकतात जर तुमच्याबरोबर काही चुकीचं होत असेल आणि ते तुम्ही सांभाळू शकत नसाल तर मला सांगू शकता असा विचार करू नका की तुमचे बाबा राहिले नाहीत दादा वहिनी जबाबदारी उचलणार नाहीत वहिनीचं एवढं बोलणं एक तास माधवीचं मन रडू लागलं तिने नऊ वर्षांपासून नवऱ्याचं आणि सासूबाईंचा त्रास मोहिनीला सांगितला काही दिवसांनंतर माधवीचा माधवीच्या मोठ्या नंदेचं डोहाळे जेवण होतं तिला गिफ्ट देण्यासाठी लताताईंनी माधवीला तिच्या आईची शेवटची निशाणी म्हणजे तिचे कानातले झुमके मागितले सासूबाई तुझ्या जवळ तुझ्याजवळचे मेनाकारी झुमके आहेत ते तुझ्या नंदेच्या डोहाळे जेवणाला भेट म्हणून दे आता सोनं तर खूप महाग आहे पन्नास साठ हजार रुपये खर्च होतील तेव्हा माधवी म्हणाली पण आई हे माझ्या स्वर्गवासी आईची शेवटची निशानी आहे तुम्हाला हवा असेल तर तुमच्या मुलाला सांगून नवीन झुमके बनवू शकतात नाहीतर आपल्या आईपतीप्रमाणे काहीतरी गिफ्ट देऊ शकतो आणि तसंही तुमच्याजवळही कानातले झुम कानातले झुमके अंगठी सोन्याची चेन सोन्याचं कडा आहे त्यातलं काहीतरी द्या मला लग्नात घातलेले सगळे दागिने अगोदरच तुम्ही ताईच्या लग्नात दिले आहेत मी माझ्या आईची शेवटची निशाणी कधीच देणार नाही माधवी हिंमत करून म्हणाली सासूबाईंनी नाराज होऊन सगळी हकीकत चुकीच्या पद्धतीने सुधीरला सांगितली सुधीर आपल्या आईचा अपमान समजून माधवीला खरं खोटं ऐकवू लागला तिच्यावर हातसुद्धा उचलला त्याने रागाने माधवीच्या भावाला फोन लावला आणि त्याला म्हणाला तुझ्या बहिणीला समजाव एका दागिन्यासाठी घरामध्ये कलेश करत आहे दुसऱ्याच दिवशी घरी माधवीचे दादा आणि वहिनी येतात भाऊजी तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देऊ पण हे चुकीचं आहे तुम्हाला माधवीताईवर हात उचलण्याचा अधिकारच नाही ती तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी काय करत नाही त्या बदल्यात तिला काय मिळालं टोमने गुदमरलेलं आयुष्य तुम्ही तुमच्या बायकोचं सुख तुमच्या आईच्या हातामध्ये गहाण ठेवलं आहे ताईने कधीच आम्हाला काही सांगितलं नाही पण मी जेव्हा तिला विचारलं तेव्हा तिने मला सगळं काही सांगितलं आहे जर इथून पुढे कधी ताईवर हात उचलला तर आम्ही तुमच्याविरुद्ध घरेलू हिंसा म्हणून केस करू आम्हाला आमच्या ताईचा संसार मोडायचा नाही पण तुम्ही लोक हद्द विसरलात तर ताईसाठी आमच्या मनामध्ये आणि आमच्या घरामध्ये जागा आहे असा विचार करू नका की ताई बेवारस किंवा अनाथ आहे तिचा दादा आणि वहिनी तिच्याबरोबर आहेत तुम्हाला ताईला बायकोचा अधिकार आणि जागा दोन्हीही द्यायला लागतील प्रत्येक नात्याचं स्वतःचं स्थान असतं ते तुम्हाला समजावं लागेल मोहिनी सुधीरसमोर हात जोडून म्हणाली माधवीचे दादा आणि वहिनी सुधीरला समजावून निघून गेले या घटनेनंतर सुधीर आणि त्याची आई लताताईंना जाणीव झाली की माधवी बेवारस नाही तिच्याबरोबर जसं हवं तसं व्यवहार नाही करू शकत जर ही गोष्ट सगळ्यांना समजली तर समाजामध्ये बदनामी होईल मुलीच्या लग्नाला आपण त्रास होऊ शकतो सुधीरचा संसार मोडू शकतो त्यानंतर सुधीर स्वतःवर कंट्रोल ठेवू लागला आता तो बायकोवर हात उचलताना चार वेळा विचार करत होता मित्रांनो जर मुलीला सासरी त्रास होत असेल तर माहेरच्या लोकांनी ढाल बनून तिच्याबरोबर उभं राहायला हवं सासरच्या लोकांना समजवायला हवं कायद्याची मदत पण घ्यायला हवी आपल्या मुलींना चुकीच्या विरुद्ध आवाज उठवायला नक्की शिकवायला हवं कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या मराठी कथा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद